विद्यार्थ्यांमध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची तयारी म्हणून मेरिटमध्ये प्रकाश तायडे. 10वी, 12वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं बाळापूर तालुक्यातील इयत्ता 10वी व 12वी मधील 101 गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार व कौतुक समारंभ शनिवारी 15 जून रोजी बाळापूर येथील सभागृहात आयोजित करण्यात आला होता.
या कार्यक्रमाचे आयोजन बाळापूर तालुका काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष सत्यनारायण घाटोळ, काँग्रेस कमिटीचे जिल्हा महासचिव मोहम्मद अक्रम यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव प्रकाश लक्ष्मणराव तायडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यासह डॉक्टर फैयाज अन्सारी, जगन्नाथ कोल्हे, ॲडव्होकेट दीपक काळपांडे, गोपाळ बोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षीय भाषणात प्रकाश तायडे यांनी बाळापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांचा मला अभिमान आहे, कारण प्रत्येक वर्षी विद्यार्थी जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्रात तालुक्याचे नाव मोठं करत आले आहेत. त्याचबरोबर तालुक्यातून बरेच इंजिनियर, वकील, डॉक्टर, वैज्ञानिक, IPS अधिकारी झाले आहेत व आजही सेवा देत आहेत. तसेच विद्यार्थ्यांमध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची तयारी आहे, म्हणून तुमच्यासारखे विद्यार्थी मेरिट येतात असे म्हणून भविष्यात विद्यार्थ्यांना काही अडचणी आल्यास माझ्याशी संपर्क साधावा असे आवाहन केलं. त्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांच्यासह त्यांच्या पालकांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.